शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये मदत. शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे, पी एम किसान योजनेचा आगामी सोळावा हप्ता आठ ते दहा फेब्रुवारी दरम्यान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे जमा करण्याची दाट शक्यता. अन्न उद्योग प्रक्रियेसाठी प्राधान्य. खाजगी आणि सरकारी अशा दोन्ही पातळ्यांवर केल्या जाणाऱ्या गुंतवणुकीला प्राधान्य देण्यात येणार असल्याचे अर्थसंकल्पामध्ये सांगण्यात आले. हा अर्थसंकल्प तरुण, गरीब, महिला, शेतकऱ्यांना सशक्त करेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी. राज्य सरकारने घेतलेल्या नवीन निर्णयानुसार जिरायत पिकांसाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकांसाठी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप करण्यास सुरुवात. रिपोर्टनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा आगामी दुसरा हप्ता आठ ते दहा फेब्रुवारी दरम्यान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे विमा कंपन्यांना निर्देश. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.